गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर शहरात दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पापाची तिकटी येथील कृष्णा कलेक्शन येथे माळकर तिकटीकडे जाणाऱ्या रोडवर सागर राजेंद्र शिर्के वयवर्ष बत्तीस राहणार उत्तरेश्वर पेठ कोल्हापूर यांची किरकोळ कारणावरून आरोपी सौरभ सरनाईक उर्फ डी जे राहणार कोल्हापूर व अक्षय अनिल साळुखे उर्फ मंडलिक राहणार शिवाजी पेठ कोल्हापूर यांनी बेदम मारहाण केली होती. त्या मारहाणीमध्ये सागर राजेंद्र शिर्के यास जबर दुखापत होऊन कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचार सुरू असताना दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर सदर घटनेची नोंद होऊन लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे यांनी आरोपी क्रमांक एक सौरभ प्रमोद सरनाईक तसेच आरोपी क्रमांक दोन अक्षय अनिल साळुंखे यांच्यावर भाद वीस कलम तीनशे दोन पाचशे चारनुसार गुन्हा दाखल केला. त्यानंतर सदर आरोपी यांनी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय यांच्याकडे जामीन अर्ज दाखल केला असता कोर्टाने तो जामीन अर्ज नामंजूर केला होता. यातील आरोपी क्रमांक एक सौरभ प्रमोद सरनाईक यांनी ॲडव्होकेट संतोष राजेंद्र माने यांच्याकडे नामदार मुंबई उच्च न्यायालय येथे जामीन मंजुरीसाठी धाव घेतली. नामदार उच्च न्यायालय यांनी आरोपी क्रमांक एक सौरभ प्रमोद सरनाईक यांच्या वतीने युक्तिवाद करत सदर गुन्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे रिकव्हरी नसल्यामुळे मयताने सागर राजेंद्र शिर्के यांच्या उपचारादरम्यान पुरवणी जबाबामुळे संबंधित आरोपी खुनाचा गुन्हा दाखल केला होता. मात्र आरोपी पुरवणी जबाब दोनशे ड दिवसांच्या दिरंगाईमध्ये देण्यात आलेला होता. शिवाय संबंधित मयत हा घटना घडल्यावेळी मद्यधुंद असल्या नोंदी मयत व्यक्तीच्या पी एम रिपोर्टमध्ये होत्या. कोर्टाने ॲडव्होकेट संतोष राजेंद्र माने यांचा युक्तिवाद ग्राह्य मानत आरोपी सौरभ सरनाईक उर्फ डी जे यांची जामिनावर मुक्तता केली. या कामात ॲडव्होकेट अजित गुरुनाथ कावडे, ॲडव्होकेट चैत्राली किरण गुरव यांचे विशेष सहकार्य लाभलं.
चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी कोल्हापूर येथील पापाची तिकटी रोडवरील कृष्णा कलेक्शन समोर रात्री साधारण दीड वाजण्याच्या सुमारास स सागर राजेंद्र शिर्के हे रोडवरून जात असताना तिथे उभा असणारे दोन व्यक्ती आणि त्यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वादावाद झाली. त्या वादाचं रूपांतर हे हाणामारीत होऊन त्यावेळेला सौरभ प्रमोद सरनाईक आणि अक्षय मंडलिक यांनी सदर सागर राजेंद्र शिर्के याला जबर मारहाण केली आणि त्याला सी पी आर इस्पितळामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्याचा उपचारानंतर चौदा दिवसामध्ये मृत्यू झाला. या उपचारादरम्यानच पोलिसांनी सदर घटनेची नोंद घेऊन पोलिसांनी गुन्हा नोंद केला. सदर गुन्हा नोंद झाल्यानंतर त्याच्यामध्ये पुरवणी जबाबाच्या आधारे आरोपी क्रमांक एक सौरभ प्रमोद सरनाईक आणि आरोपी क्रमांक दोन अक्षय मंडलिक यांच्यावर तीनशे दोन, पाचशे चार आणि चौतीस इंडियन पिनल कोड अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्याचा तपास पूर्ण होऊन सदर गुन्ह्यामध्ये दोषारोपपत्र मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय येथे दाखल करण्यात आले. त्याच्यानंतर यातील आरोपी क्रमांक एक सौरभ प्रमोद सरनाईक यांनी जामीन अर्ज दाखल केला. हा जामीन अर्ज मेहरबान उच्च न्यायालय येथे आम्ही दाखल करून सदर जामीन अर्जामध्ये युक्तिवाद करत आम्ही न्यायालयाला सांगितलं की ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला जो मयत आहे, जो सागर राजेंद्र शिर्के आहे, याच्या पी एम रिपोर्टमध्ये असं आढळलेलं आहे की मुळातच ती व्यक्ती त्यावेळेला मदधुंद अवस्थेमध्ये होती. शिवाय या घटनेमध्ये कोणत्याही हत्याराची रिकव्हरी नाही. त्याच्यामुळे सदर घटना ही वादविवादातून घडली की ॲक्सिडेंटमधून झाली हेच सस्पिशियस इन नेचर आहे. त्याच्यामुळं सदर युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान उच्च न्यायालय यांनी यातील आरोपी क्रमांक एक सौरभ प्रमोद सरनाईक याची जामीन अर्ज मंजूर केला.